नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक आज दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस. शेतमाल गहू जाते एकवीस एकोणनव्वद या ठिकाणी आवक आठ क्विंटलची, कमीत कमी चोवीसशे सरसंद्राई पंचवीसशे पंधरा, जास्तीत जास्त सव्वीसशे रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक अठ्ठेचाळीस क्विंटल, कमीत कमी सतराशे एकोणतीस सरसंद्राई दोन हजार एकशे तीस, जास्तीत जास्त दर सव्वीसशे छप्पन रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक अठरा क्विंटल, कमीत कमी पाच हजार तीनशे एक्कावन्न सरसंद्राई पाच हजार चारशे एक्कावन्न, जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे एक्कावन्न रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक तीनशे एकोणचाळीस क्विंटल, कमीत कमी पाच हजार शंभर. तर मित्रांनो शेतमाल मूग जाते हिरवा आवक तीनशे एकोणचाळीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार एक्कावन्न सरसंद्राई सहा हजार एकशे एकोणपन्नास, जास्तीत जास्त सात हजार तीनशे एक रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते चमकी आवक तेवीस क्विंटल, कमीत कमी पाच हजार एक सरसंद्राई सहा हजार एकशे सव्वीस, जास्तीत जास्त सात हजार दोनशे एक्कावन्न रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक चाळीस क्विंटल, कमीत कमी सहा हजार सव्वीस सरसंद्राई सहा हजार एकशे चौदा, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे एक रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक पस्तीस क्विंटल, कमीत कमी पाच हजार आठशे एक सरसंद्राई सहा हजार एकशे अडुसष्ट, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे पस्तीस रुपये क्विंटल. शेतमाल उडीद या ठिकाणी आवक चारशे चौऱ्याण्णव क्विंटल, कमीत कमी चार हजार चारशे एकसष्ट सरसंद्राई पाच हजार तीनशे चोवीस, जास्तीत जास्त सहा हजार चारशे एकोणपन्नास रुपये क्विंटल. शेतमाल करडई आवक अकरा क्विंटल, कमीत कमी आठ हजार दोनशे एक सरसंद्राई आठ हजार चारशे पन्नास, जास्तीत जास्त दर आठ हजार सातशे रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक पाचशे छप्पन्न क्विंटल, कमीत कमी अडतीसशे त्रेसष्ट सरसंद्राई चार हजार तीनशे अठ्ठावीस, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे छत्तीस रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.